नमस्कार, मी रवींद्र पांडुरंग कदम, मुक्काम पोस्ट साळोख, तालुका कर्जत इथला शेतकरी असून मी पूर्वजात शेती आम्ही लावतो वडिलां आजोबांपासून. आणि आमच्या इकडे खेकड्यांचा इतका प्रादुर्भाव असायचा का खूपच असायचा. आणि त्या खेकड्यामुळे का जर रोपवाटिकेचं नुकसान व्हायचं, भातांचं नुकसान व्हायचं, शेतामध्ये पाणी बिळं पडून शेतात पाणी नाही थांबत, त्यामुळे गवताचं बेडणीचं प्रमाण वाढायचं. तर आम्ही फॉरेट वापरायचो, पण फॉरेटमुळे काय होतं, जंतू इतर जीवजंतू मारायचे आणि त्या जंतूंची त्यामुळे बेडकंही मारायची, मासे असलेले मारायचे. म्हणून जळगावकर साहेबांनी आम्हाला चिंचोक्याचा प्रयोग सांगितला. मागच्या वर्षी बिळांमध्ये आम्ही जळगावकर साहेबांप्रमाणे सांगितल्याप्रमाणे आम्ही चिंचोके भिजत घालून ते बिळामध्ये टाकून बीळ बंद करून घ्यायचं. त्या हिशोबात आम्ही तो प्रयोग केला, त्यामुळे आम्हाला बराचसा फरक पडलेला दिसला. कारण चिंचोके ते टाकल्यामुळं खेकड्यांचं प्रमाण कमी झालं आणि त्याच्याबरोबर आमच्या शेतात मरणारे म्हणजे जीवजंतू मरणारे ते वाचले, म्हणजे मासे वगैरे असणारे बेडकं त्यांना ते पण सुरक्षित राहिले. आणि त्याच्यामुळं शेतातून पाणी वाहून जायचं बेळावाटे ते थांबलं आणि खूपच नुकसान होते. आमची बरीचशी नुकसान टळली आणि चिंचोक्याच्या प्रयोगामुळे आम्हाला व्यवस्थित म्हणजे त्या फायदा वाटला आम्हाला.